नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, आता थेट केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा केला जाणार आहे आणि कृषी विभागाच्या माध्यमातून एक मोठा अपडेट देण्यात आलेला आहे आणि राज्यातील खरीप हंगाम 2023चा पीक विमा भरलेल्या शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आणि मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून एक शेतकऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि केंद्र सरकारच्याच माध्यमातून आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या वाटप केलं जाणार आहे. याच्या संदर्भात मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील संपूर्ण असं अपडेट आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. एकूण आपल्या महाराष्ट्र राज्यातील 34 जिल्ह्यातील 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. याच्या संदर्भातलं संपूर्ण असं अपडेट आपण जिल्हानिहाय या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आता थेट केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होणार आहे आणि मोठा अपडेट कृषी विभागाच्या माध्यमातून अपडेट देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, राज्यातील 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांनी यावर्षी पीक विमा भरलेला आहे. आणि मित्रांनो, आता जे काही पीक कापणी पश्चात म्हणजे आपण जे काही पीक कापणी पश्चात शेतकऱ्याचं नुकसान होतंय, ज्याला आपण जवळपास पोस्ट हार्वेस्टचा पीक विमा किंवा उर्वरित 75% पीक विमा किंवा काही शेतकरी म्हणतात की अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आली मग 75% पीक विमा भेटणार. ह्याच 75% पीक विम्यासंदर्भात एक मोठं अपडेट आहे. आणि मित्रांनो, पीक कापणी पश्चात नुकसानीचा तिढा आता सुटलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या वर्षीच्या पीक विम्याचं वितरण करण्यात येणार आहे. मित्रांनो, याच्या अगोदर काय होत होतं तेही मी तुम्हाला सांगणार आहे. <coughs> तर मित्रांनो, याच्या अगोदर विमा कंपनी याच्या अगोदर परस्पर शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करायची, म्हणजे कंपनी स्वतः शेतकऱ्यांचं नुकसान किती झाले ते ठरवायची आणि स्वतःच विमा कंपनी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करायची. आणि याचबरोबर मित्रांनो, कंपनी स्वतः शेतकऱ्यांच्या नुकसान निश्चित करून पैसे जमा करायची. केंद्र सरकारला सुद्धा याची माहिती द्यायची नाही. याचबरोबर शेतकऱ्यांना सुद्धा याची माहिती मिळायची नाही, कशा प्रकारे नुकसान झालंय, किती झालंय हे सुद्धा कळायचं नाही. परंतु आता मित्रांनो, नवीन निकषानुसार केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या नुकसान निश्चित करेल व सरकार पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती स्वतः वाटप करेल. या जे काही यावर्षी 9 विमा कंपन्या आहेत, त्या 9 विमा कंपनीच्या माध्यमातून जे काही अहमदनगर असेल, नाशिक असेल, चंद्रपूर असेल, पालघर असेल, <clears throat> याचबरोबर ठाणे असेल, रत्नागिरी, रायगड, याचबरोबर सिंधुदुर्ग, बुलढाणा असेल, अमरावती, गोंदिया, धुळे, नंदुरबार, जळगाव, पुणे, सोलापूर, सातारा, याचबरोबर सांगली, कोल्हापूर, याचबरोबर अकोला, यवतमाळ, भंडारा, गडचिरोली, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली, परभणी, वाशिम, वर्धा आणि नागपूर आणि गडचिरोली या राज्यातील 34 जिल्ह्यातील 1 कोटी 70 लाख शेतकरी बांधवांना स्वतः केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या खात्यावरती पैसे जमा करण्यात येणार आहे. परंतु मित्रांनो, आता ही पद्धत थोडी किचकट जरी असली तरी शेतकऱ्यांसाठी चांगली आहे. शेतकऱ्यांचं नुकसानीच्या दुप्पट मदत भेटणार आहे. सुलभ पद्धत आहे, त्यामुळे ही पद्धत किचकट जरी असली तरी शेतकऱ्यांसाठी चांगली आहे. तर मित्रांनो, ही पद्धत सोप्या पद्धतीच्या माध्यमातून आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. व्हिडिओ जर स्किप केला तर तुम्हाला माहिती संपूर्ण कळणार नाही, परत तुम्ही मध्ये कमेंट करणार, परत मी तुम्हाला उत्तर द्यायसाठी अवघड जाणार. त्यामुळे हाच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आता नवीन निकषानुसार केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकणार, स्वतः केंद्र सरकार नुकसान निश्चित करणार. याच्या अगोदर विमा कंपनी शेतकऱ्यांचं नुकसान निश्चित करत होती, परंतु आता केंद्र सरकार स्वतः शेतकऱ्याचं नुकसान निश्चित करणार आणि केंद्र सरकारच्याच माध्यमातून शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये पैसे येणार. तर मित्रांनो, आता सध्या यावर्षी 2023 मध्ये खरीप हंगाम 2023 करिता 9 विमा कंपन्यांना यावर्षी 8,000 कोटी रुपयांचा प्रीमियम केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून भेटणार आहे. यावर मित्रांनो, राज्यातील 54,000 कोटींची 100% भरपाई म्हणून निश्चित करण्यात आलेली आहे. राज्यातील 1 कोटी 70 लाख शेतकरी बांधवांसाठी 100% नुकसान भरपाई म्हणून पीक विम्याची 54,000 कोटी रुपयाची भरपाई भेटणार आहे. आणि एकंदरीत राज्य व केंद्र सरकारचा हिस्सा म्हणून 8,000 कोटी रुपये 9 विमा कंपन्यांना दोन्ही राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून हिस्सा भेटणार आहे. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो, आपण जर बघितलं तर आता नवीन धोरणानुसार, आता नवीन धोरण काय सांगतात तेही बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, राज्य व केंद्र सरकारकडून विमा कंपन्यांना पहिला व दुसरा हप्ता जे काही केंद्र सरकारचे राज्य व केंद्र सरकारचे विमा कंपन्यांना द्यावयाचे हप्ते आहेत ते हप्ता वितरण विमा कंपन्यांच्या खात्यावरती होईल आणि त्यानंतर विमा कंपनीकडून शेतकऱ्यांना मिळणारी भरपाई सरकारला दिली जाईल. परंतु मित्रांनो, याच्यामध्ये राज्य व केंद्र सरकारचा उदाहरणार्थ 8,000 या वर्षीचा 8,000 कोटी रुपये या वर्षीचं राज्य व केंद्र सरकारचं प्रीमियम आहे. मग आता हे 8,000 कोटी रुपयाचं प्रीमियम या 9 विमा कंपन्यांना देण्यात येईल आणि हे 9 विमा कंपन्यांना हे पैसे दिल्याच्या नंतर आता विमा कंपनीकडून शेतकऱ्यांना मिळणारी भरपाई सरकारला पाठवली जाईल. म्हणजे पहिल्यांदा 8,000 कोटी रुपये या 9 विमा कंपन्यांना वितरित होतील आणि त्याच्यानंतर सरकार निश्चित करेल की शेतकऱ्यांचं नुकसान किती झाले आणि सरकारनं निश्चित केल्यावर विमा कंपन्यांना सांगितलं जाईल की एवढं एवढं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि या शेतकऱ्यांचे सगळे पैसे विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मिळणारी भरपाई केंद्र सरकारच्या खात्यावरती जमा केली जाईल आणि त्याच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांच्या खात्यावरती जे काही पैसे विमा कंपनीकडून आलेले आहेत ते सर्व पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या डीबीटी मध्येच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहेत. तर मित्रांनो, एकंदरीत ही पद्धत सगळ्यात सोपी चांगली आहे, कारण की मित्रांनो संपूर्ण डेटा आता शेतकऱ्यांना सुद्धा तुम्हाला नुकसान भरपाई किती मंजूर झालेली आहे, किती प्रकारे नुकसान झालेले आहे, कशा पद्धतीने नुकसान झालेले आहे, तुम्हाला प्रीमियम किती कॅल्क्युलेट झालेला आहे, हे संपूर्ण तुम्हाला PMFBYच्या पोर्टलवर दिसेल. आणि याचबरोबर याची माहिती सुद्धा केंद्र सरकारला सुद्धा जाईल, म्हणजे या शेतकऱ्याचं नुकसान किती झालेलं आहे, या शेतकऱ्याला प्रीमियम किती गेलेला आहे, ही माहिती केंद्र सरकारपर्यंत पोहोचेल. याच्या अगोदर विमा कंपनी स्वतः कॅल्क्युलेट करायची, स्वतः परस्पर शेतकऱ्याच्या खात्यावरती पैसे जमा करायची, मग ही माहिती केंद्र सरकारपर्यंत पोहोचवत नव्हती किंवा विमा कंपनी केंद्र सरकारला अशा पद्धतीची माहिती द्यायची नव्हती, देत नव्हती. परंतु आता नवीन निकष आणि हे शेतकऱ्यांसाठी चांगले आहेत. केंद्र सरकारला सुद्धा कळणार आहे की शेतकऱ्यांना किती पैसे गेलेले आहेत, कशा प्रकारे नुकसान झालेले आहेत आणि पैसे जर कमी जर मंजूर केले तर विमा कंपनीला धारेवर धरले जाईल. याच्या व्यतिरिक्त ते जर नवीन जे काय बीड पॅटर्न राबवण्यात आलेला आहे त्यानुसार सरकार सुद्धा जास्त पैसे देण्याचा प्रयत्न करेल आणि अशा प्रकारे शेतकऱ्यांना पीक विमा योजनेमध्ये सहभागी होऊन चांगल्या पद्धतीने लाभ भेटेल. आणि ही योजना आणि ही नवीन निकष हे शेतकऱ्यांसाठी आता ही किचकट थोडे जरी असले तरी शेतकऱ्यांसाठी हे निकष खूप चांगले आहेत. शेतकऱ्यांना पैसे मिळवून देणार आहेत. नुकसान झाल्यावर 100% भरपाई मिळण्याचे आश्वासन सुद्धा याच्यामध्ये आहे. तर मित्रांनो, हे सगळे जे पैसे आहेत शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये येणार आहेत. आणि मित्रांनो, हे निकष आताच लागू करण्यात आले आहेत खरीप हंगाम 2023च्या पीक विमा योजनेसाठी. त्यामुळे आता मित्रांनो, या नवही विमा कंपन्यांच्या माध्यमातून हालचाली सुरू करण्यात आलेल्या आहेत. शेतकऱ्यांना पैसे वाटपासाठी प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, अशा पद्धतीने सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून किंवा कृषी विभागाच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण माहिती आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारला देण्यात आली आहे. आपल्या महाराष्ट्रातील राज्यातील या महाराष्ट्र राज्यातील 34 जिल्ह्यातील आपण जिल्ह्याची नावे तर बघण्याचा प्रयत्न केला तर याच्यामध्ये 34 जिल्ह्यातील 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांनी यावर्षी आपला खरीप हंगाम 2023चा प्रीमियम पीक विमा भरलेला आहे. 1 रुपयाच्या पीक विमा योजनेमध्ये सहभाग घेऊन सहभागी शेतकरी झालेले आहेत. मित्रांनो, जवळपास आता 8,000 कोटी रुपयाचा भार केंद्र व राज्य सरकारकडे या खरीप हंगाम 2023च्या पीक विमा योजनेकरिता येणार आहे. आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांना जे काय पोस्ट हार्वेस्टचा पीक विमा आहे तो डाटा लवकरच विमा कंपन्यांच्या माध्यमातून सरकारला देण्यात येईल. आणि ही माहिती लवकरच दिल्याच्या नंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती डायरेक्ट पैसे शासनाच्या माध्यमातून जमा केले जाणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या जे काही नवीन पीक विमा संदर्भात नियम लागू केले आहेत याच्या संदर्भात आपण छोटासा अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो. तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.